तर धनगरी वेशात आता गोपीचंद Padalkar विधानभवनात दाखल झालेत. धनगर आरक्षण प्रश्नी लक्ष वेधण्यासाठी धनगरी वेशात Padalkar सध्या दाखल झालेत.
कोणत्या आरक्षणासंदर्भात? धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये मी सभागृहामध्ये बाजू ठामपणे मांडलेली आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वारंवार मीडियामध्ये असेल, चर्चेत असेल किंवा वेगवेगळ्या नेत्यांच्याकडून स्टेटमेंट केली जात आहेत की धनगर समाजाचा समावेश एस टीमध्ये करायचा आहे. आमचं मुळात म्हणणं असं आहे, आम्ही नव्यानं एस टीमध्ये समावेशाची मागणी करत नाही. आम्ही ऑलरेडी या एस टीच्या लिस्टमध्ये छत्तीस नंबरला आहोत. धनगड या राज्यामध्ये जमात अस्तित्वात नाही हे सरकारनं शपथपत्रावरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. सरकारनं आता हे मान्यच केलंय की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे. तर सरकारकडे आमची मागणी अशी आहे की तुम्ही आता महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश द्या की धनगड महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, धनगराच्या प्रत्येक व्यक्तीला एस टीचा दाखला द्यायला सुरू करा. ही मागणी मी सभागृहात लावून धरली आहे. कोर्टामध्ये पण आमची बाजू आम्ही लढतोय. धनगर समाज हा संयमी संयम बाळगणारा समाज आहे आणि आम्ही कायदा मानणारी लोक आहोत. आम्ही कायद्याच्या पद्धतीनं कोर्टामध्ये दाद मागतोय. तर कोर्टानं आठ डिसेंबर, अकरा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर या तीन तारखा अंतिम सुनावणीसाठी दिल्या होत्या. पैकी आठ डिसेंबर आणि अकरा डिसेंबरला पूर्ण कामकाज चाललं, पंधरा तारखेचं कामकाज पुढं ढकललंय आणि माननीय उच्च न्यायालय महोदयांनी तीन जानेवारी, चार जानेवारी आणि पाच जानेवारी दुपारी अडीच नंतर हे पूर्ण कामकाज चालेल. आणि आम्हाला आता विश्वास आहे की हे कामकाज झाल्याच्या नंतर पंधरा जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाकडून निकाल येईल आणि तो निश्चितपणे आम्ही इतके पुरावे दिलेले आहेत आणि धनगर जमात राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारनं लिहून दिलंय. एखादी जमात जर राज्यात अस्तित्वात नसेल तर त्याला आरक्षण कसं काय मिळू शकतं? त्यामुळं आमच्या बाजूने निकाल येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही दोन्ही बाजूने प्रयत्न करतोय, न्यायालयातून पण आम्ही प्रयत्न करतोय आणि राज्य सरकारकडं त्यांनी जी आर काढावा म्हणून आम्ही बिहार, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या तीन राज्याचे जी आर आम्ही सरकारला दिले होते आणि नंतर आता छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या पाच राज्याचे जी आर दिलेत. त्या धर्तीवरती आमचा निर्णय शासनानं करावा असा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि आम्हाला वाटतं की आता या सगळ्या विषयामध्ये आम्हाला यश येईल.